आदिवासी वाडी, वडघर, करंजाडे, पनवेल.
आमचे आदिवासी लोक अशीच मारायची का उन्हात तानान?
पोलिसांनी मारलं पण बायकांना.
चुकीचं आहे ना.
बायकांना मारलं पोरींना.
घरं तोडलीत, बाकीची राहायला कुठे गेली?
राहायला नाही, रात्री कुठं जातील राहायला?
आदिवासी वाडी, वडघर, करंजाडे, पनवेल, 8 एप्रिल 2025. अचानक सिडकोचा तोडक कारवाईचा ताफा हजारो पोलीस घेऊन या गोरगरीब आदिवासी वाडीवर हल्ला चढवतो आणि या आदिवासी बांधवांची 40 ते 50 वर्षांची जुनी घरे, 3-4 पिढ्यांची घरे एका क्षणात उद्ध्वस्त करतो आणि या आदिवासी बांधवांना रस्त्यावर आणलं जातं. सरकारला विकासासाठी ही जागा हवी होती तर या बांधवांचं पुनर्वसन करणं गरजेचं होतं. त्यांची पहिली राहण्याची व्यवस्था करायला पाहिजे होती. मुंबई, नवी मुंबई, पनवेलमध्ये अनेक ठिकाणी बाहेरील लोकांनी येऊन झोपड्या बनवल्या आहेत. त्या झोपड्या जरी तोडायच्या असतील तर त्यांचं पहिलं पुनर्वसन केलं जातं. सिडको येण्या अगोदरची घरे एका क्षणात उद्ध्वस्त करण्याची सिडकोची हिंमत होतेच कशी? याचा अर्थ येथील स्थानिक आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते यांचा अजिबात दबदबा सिडको प्रशासनावर राहिलेला नाही. कोणीतरी परप्रांतीय MD, joint MD प्रत्यक्ष जागेवरील परिस्थिती न पाहता तोडक कारवाईच्या नोटीस काढतात आणि तेथील सत्ताधारी आमदार, खासदारांना सुद्धा जुमानत नाही. आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी तोडक कारवाईच्या एक दिवस अगोदर सिडको प्रशासनाला केलेली विनंती.
तर तुमच्याकडून जर कुठला प्रयत्न झाला, इथं येऊन मी प्रशांत ठाकूर स्वतःला पेटवून घेईन, याची पोलिसांनी नोंद घ्यावी. तयारी असली तर सिडकोनं कारवाई करेल, त्याला तुम्ही साथ द्यावी आणि मी माझा शब्द खरा करून दाखवीन, याची आपण नोंद घ्या. आपण फसवलं जर मला आणि इथल्या आमच्या ग्रामस्थांना, तर मग मी जे बोललो ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्या.
दुसऱ्याच दिवशी सिडकोची तोडक कारवाई.
ए मुख्यमंत्री, तुम्ही कुठे गेलेत रे? या.
उसवाला गाना गोत सारे, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन अंगार जीवाला जाळी. पलरान देवाचं शिवार, तरी नाही धीर सांडला.
याच सिडकोला नैना प्रकल्प बनवण्याची जबाबदारी दिली आहे आणि भूमिपुत्रांच्या घरांच्या बाबतीत अशाच प्रकारचं चुकीचं नियोजन सिडकोने केलेलं आहे. म्हणून या हुकुमशाही सिडकोला येथून हद्दपार करण्याची वेळ आता आलेली आहे. सिडकोला जर हद्दपार नाही केले तर येथील भूमिपुत्रच हद्दपार होईल, एवढं मात्र नक्की. जागेवरील प्रत्यक्ष परिस्थिती सांगता वेळेस शेका पक्ष चिटणीस राजेश केणी.
काल 9 एप्रिल रोजी आमच्या करंजाडे आदिवासी वाडी येथील बांधवांच्या घरांवरती हातोडा फिरवण्याचं काम सिडको प्रशासनानं केलेलं आहे. आपण बघतोय की एप्रिल सुरू आहे, लहान मुलांच्या परीक्षा सुरू आहेत आणि अशी परिस्थिती असताना अचानकपणानं या आदिवासी बांधवांच्या घरावरती हातोडा येणं ही अतिशय लज्जास्पद गोष्ट सिडकोच्या दृष्टीनं आहे. प्रशासनावरती बोलायचं झालं तर आपण बाजूला बघतोय की एअरपोर्ट आपला आता सुरू होण्याच्या मार्गावरती आहे, म्हणजे अगदी 3-4 महिन्यामध्ये कार्गो सुरू होणार आहे. असं असताना या ठिकाणी आदिवासी बांधवांचं याच्यामध्ये काय स्थान आहे हे सिडकोनं या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. या ठिकाणी स्थानिक आमदार असतील, या ठिकाणी सरकारमध्ये बसलेले पक्ष असतील, त्या मंडळींची याच्यावरती काय भूमिका आहे आणि त्यांची वचक प्रशासनावर काय आहे हे आपण या ठिकाणी निश्चितपणानं पाहतोय. आम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर बघतोय की अगदी चिमुरडी लेकरं, लहान मुलं जी 6 महिने 7-8 महिन्याची जी मुलं आहेत, या ठिकाणी पशुपक्षी काही आहेत, अगदी कुत्रीसुद्धा या ठिकाणी थरथरताना आताही या क्षणाला दिसतात. माणसांचं काय नेमकं, यांचं काय नियोजन, यांची काय मागणी आहे? कारण पुनर्विकासाचा जो कायदा आहे संबंध महाराष्ट्रभर आहे आणि उद्याच शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब, जय म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला बोलावलं आहे. त्यातून पुढची रणनीती काय आहे ती ठरवली जाणार आहे. तूर्त या ठिकाणी आम्ही जी मंडळी टीम आलेली होती, आम्हाला असं वाटतंय की या ठिकाणी अचानकपणाने हा खरं तर हा हल्ला म्हणावा लागेल. झाल्याच्या नंतर त्यांच्या भाकरीचा प्रश्न आहे, त्यांना काहीतरी नियोजन आपण करावं अशा पद्धतीची कल्पना मनामध्ये घेऊन आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. या ठिकाणी कळतंय की हे बांधव सर्व सिडको प्रशासनावरती मोर्चा स्वरूपात त्या ठिकाणी ते सिडकोवर बसलेले आहेत. थोड्या वेळात आम्ही त्यांची त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांना काय अपेक्षित आहे त्या पद्धतीची चर्चा करायला मागतोय. धन्यवाद.
शेखर शेळके.
नमस्कार. काल इथे जे प्रकरण झालं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. आणि जर ह्या सरकारचे आमचे आमदार जे 4-4 वेळा आमदार आहेत ते स्वतः येऊन बोलतात मी आत्मदहन करीन, तरी पण हे अधिकारी ऐकत नसतील आणि महेश बादले यांना 50,000 रुपये देण्याची भाषा करत असतील एका घराच्या बद्दल, म्हणजे अनेक पिढ्या ही कुटुंब इथे राहतात आणि त्या कुटुंबांना जर ही परिस्थिती, आदिवासींच्या जमिनी आमच्या अशाच गुरचरणींवर मोकळ्या जागेवर, कारण आमच्या ज्या शेती होत्या इथे ते शेती पिकवण्यासाठी या आदिवासी बांधवांची आम्हाला गरज होती आणि त्यांना इथे राहण्यासाठी हे दिलेली जागा आहे. आणि ह्या जागेवर जर सिडको झाली, कुठलं प्राधिकरण आलं तर त्यांच्याकडे त्या दृष्टीने बघायला पाहिजे.
धन्यवाद.